नमस्कार मंडळी, मी तुम्हाला सराट्याची भाजी करून दाखवणार आहे. ह्या काही सराट्याची भाजी असली असते बघा. ह्या काय आता रानातली काढून आणली. ह्या काय ह्याला बारीक बारीक ही सराटा आहे का, आता ही कवळं कवळं सराटा घ्यायचं त्याच्यात भाजीत, खायला चांगलं असते आपल्याला, कमरेला गुडघ्याला ह्याला हे चांगलं असतं बघा. हे पहिले लोक ह्याला सुकोडा डोकाडा बाळातनेला करायला लागलं म्हणजे हे सराट्याचं तळून वाळल्याला सराटा त्याच्यात घालायचे बघा. आता सराटा बी नाही भेटत अन कोण खायचं सराट्याला आता. हे काय असला कवळा सराटा सगळा घ्यायचा भाजी, खायला खमंग लागते भाजी. अशी नीट करून घ्यायची, शेंडा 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 तोडून कवळं सराटा घ्यायचा त्याच्यात. हे आता एवढी भाजी झाली बघा नीट करून. आता ह्याच्यातला शेंडा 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 सगळा घेतलाय. आता ह्या काढायच्या सगळ्या. आता ही भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. अजून एकदा पाणी ओतून धुवून घेते. ही अशी रानात पसरलेली असते बघा, त्याच्यामुळे त्याच्यावर माती गेलेली असते पावसाने, त्यामुळे एक दोन पाण्याने धुली म्हणजे त्याच्यात खडंही राहत नाही. आता ही भाजी आपली धुवून झाली. भाजीसाठी थोडं शेंगदाणं फोडून घेऊ.
आता सराट्याची भाजी आपल्याला अशी उन्हाळ्यात नाही बघा लय खाय भेटत, पावसाळ्यात जास्त खाय भेटते. आणि आयुर्वेदिकही, आणि त्याच्यात कसं जीवनसत्व असतं ह्या भाजीत. दुसऱ्या आपल्या भाज्या तरी रानातल्या कधी खाय भेटतात, पण ही भाजी नाही भेटत खायला कधी, पावसाळ्यातच जास्त खाय भेटते. निरोगी भाजी असते ही, तांदूळची भाजी, सराट्याची भाजी निरोगी भाजी असतात, पात्रीची भाजी असे आपल्याला पावसाळ्यात जास्त भेटतात खायला.
आता एवढं शेंगदाणा बास झालं आपल्याला, एवढंच फोडून घेतलं शेंगदाणा.
आता भाजी करण्यासाठी भाजी डाळ भिजू घातलेली थोडी, मीठ, तेल, चटणी, शेंगदाणं, लसूण एवढं साहित्य घेतलंय. आता फोडणीसाठी दोन चार पाकळ्या आता मोडूनच घेते लगेच. आता चुलीवर तवा ठेवून घेते शेंगदाणा भाजायला, आंबळ उंबळ शेंगदाणा भाजून घेते. तर शेंगदाणा टाकून घेते तव्यात. आता शेंगदाणा आंबळ उंबळ भाजले काढून घेते. आता शेंगदाणा कुटून घेते. शेंगदाणा आपल्याला आता आबडधोबडच कुटायचे भाजीला. आबडधोबड शेंगदाणा कुठलं म्हणजे शेंगदाण्याचं कण दाताखाली आल्यावर भारी वाटते भाजी खायला. आणि भाजीला आबडधोबड शेंगदाण्याने चव येते जरा, चिकट भाजी होत नाही. आबडधोबड असते मग सुटसुटीत भाजी राहते.
हे का आता असा कुठला आहे बघा, कुठ आबडधोबड झालाय. हे का आता काढून घेते. आता असा कुट कुटल्याला भारी भाजी लागते. दाताखाली कण आलं म्हणजे काय लय भारी लागते बघा. आता तव्यात तेल टाकून घेते भाजीला. तेलात लसूण टाकून घेते.
आता लसूण चांगला भाजलाय.
भाजी टाकून घेते त्याच्यात. आता थोडी खालवर करून घेते आधी. आता भिजलेली डाळ टाकून घेते भाजीत. आता ह्या भाजीला थोडं पाणी टाकून घेते. आता ह्या भाजीची निबर काडी असते, त्याच्यामुळं ही भाजी शिजत नाही पाणी थोडं टाकल्याशिवाय. मग डाळ बी शिजते आणि ही भाजी बी शिजत नसते त्याच्यात. आता भाजीच्या चवीपुरतं मीठ पण टाकून घेते त्याच्यात. आता भाजी जरा झाकून ठेवते. एवढं पाणी आटून म्हणजे आता भरपूर पाणी टाकलं त्याच्यात शिजायसारखं. त्या आता पाणी आटत आलं बघा तेवढं टाकलेलं. ह्या भाजीला पाणीच लागतं बघा. आपण दुसऱ्या सुक्या भाज्याला पाणी टाकीत नाही, पण ह्या भाजीला पाणी लागतं. त्याची काडी जरा निबर असते सराट्याची, त्याच्यामुळे ती शिजायला पाणीच लागतं. थोडी डाळ टाकावं लागते हरभऱ्याची. भिजलेली असली तरी थोडंसं पाणी लागतं तिला शिजायला.
आता पाणी आटलंय, चटणी आणि कूट टाकून घेते आता ह्याच्यात. आता अर्धा चमचा चटणी टाकते, कूट बी टाकून घेते ह्याच्यात, हलवून घेते जरा. ही झाली आपली सराट्याची भाजी तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.